श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बेलपानाचे किंवा बेलफळाचे काय काय उपयोग आहे, त्याचे काय फायदे आहेत. तर बेलपत्राच्या झाडाची त्वचा, मुळे, फळे आणि पाने या सर्वांचा उपयोग विविध रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो. हिरड्यांमधून रक्त येणे, दमा, कावीळ, आमांश, रक्तक्षय आणि इतर अनेक आजार या पवित्र वृक्षाने बरे होऊ शकतात. तर सर्वात पहिला जो फायदा आहे तो म्हणजे बेलफळातील टॅनिन कॉलरा आणि अतिसाराच्या उपचारात मदत करते आणि फळाची वाळलेली पावडर जुनाट अतिसारावर उपचार करण्यासाठी वापरली जाते. दुसरा फायदा आहे वनस्पतीमध्ये अँटीफंगल आणि अँटीव्हायरस गुणधर्म आहेत, जे आपल्याला शरीरावरील अनेक संक्रमणांवर उपचार करण्यास मदत करतात. तिसरा जो तो फायदा आहे तो म्हणजे बेलाची पाने अत्यंत उपचारात्मक आहेत, कारण याचा अर्क तुम्हाला कोलेस्ट्रॉलवर चांगले नियंत्रण ठेवण्यास मदत करू शकते. चौथा जो तो फायदा आहे तो म्हणजे बेलपत्रामधून काढलेल्या तेलाने सर्दी आणि दमा यांसारखे आजारसुद्धा बरे होतात. कोणाला श्वसनाचे त्रास असतील ते सुद्धा विकार बरे होतात. त्यानंतरचा उपाय आहे रोजच्या आहारात तूप आणि बेलफळाचे मिश्रण केल्यास विविध हृदयरोग टाळता येतात. तसेच पुढचा उपाय आहे बेलफळ बद्धकोष्ठता दूर करते. बेल फ्रूट पल्प, मीठ आणि काळी मिरी आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. पुढचा उपाय आहे तो म्हणजे उच्च रेचक सामग्रीमुळे बेलपत्रातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण करण्यासाठी फायदेशीर असते. म्हणजेच ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. पुढचा फायदा आहे तो म्हणजे बेलपत्राचा वापर केल्यामुळे त्वचेवरील पुरळ आणि ज्यांना जास्त घाम येतो तो आजारसुद्धा बरा होऊ शकतो. तसेच शरीराची दुर्गंधी दूर करण्यास मदत होते. पुढचा जो फायदा आहे तो म्हणजे बेलपत्राचा रस प्यायल्याने केस गळण्याची समस्यासुद्धा दूर होऊ शकते. हे कोरडे केस आणि खडबडीत गुळगुळीत करेल. पुढचा उपाय आहे बेलपत्रामध्ये त्वचेवरील डाग काढून टाकण्यास मदत करते, जे औषधांच्या दुष्परिणामामुळे दिसू शकते. पुढचा जो फायदा आहे तो म्हणजे बेलपत्र या फळातील टॅनिनची उपस्थिती त्वचा रोग आणि मूळ व्याधांवर प्रभावपणे उपचार करण्यास मदत करते.
प्राचीन काळात या समस्यांवर उपचार करण्यासाठी कच्च्या बेलपत्र फळाचा अर्क वापरला जात असे. पुढचा जो फायदा आहे तो म्हणजे बेलपत्रामध्ये अँटीऑक्सिडंट संयुगे देखील असल्याने ते गॅस्ट्रिक अल्सरशी लढण्यास मदत करते. हे व्रण पोटात आम्लीय पातळीच्या असंतुलनामुळे होतात. पुढचा जो फायदा आहे तो म्हणजे बेलपत्राच्या फळाचा अर्क देखील प्रतिजैविक कार्य असल्याने सिद्ध झाले आहे. अनेक संशोधकांनी असा निष्कर्ष काढला आहे की ते शरीरातील अनेक संक्रमणांवरती उपचार करण्यास मदत करते. शरीरात व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्व रोग होऊ शकतो. हा रोग एखाद्या व्यक्तीच्या रक्तवाहिन्यांवर परिणाम करतो. परंतु बेलफळ किंवा बेलपानाचे उपचार केले जाऊ शकतात. बेलपत्र एक समृद्ध जीवनसत्व स्रोत म्हणून एखाद्याच्या आहारात समाविष्ट केल्यास हा रोग बरा होऊ शकतो. पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे बेलाच्या अर्कामध्ये दाहक विरोधी गुणधर्म देखील असतात. तुम्हाला फक्त सुजलेल्या भागात बेलाचा अर्क लावायचा आहे. पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे रेचक भरपूर प्रमाणात असल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी बेलपत्र उपयुक्त ठरते. आहारात समाविष्ट केल्यावर ते तुमच्या स्वादुपिंडाला ऊर्जा देते. रक्तातील साखरेची पातळी व्यवस्थापनासाठी आवश्यक प्रमाणात इन्सुलिन तयार करते. तर हे होते बेलपत्र, बेलफळ याचे फायदे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.